कल्याणीचं लग्न होऊन फक्त 4 महिने झाले होते. घरात सासू सासरे, दीर आणि नवरा अशी माणसं राहत होती. कल्याणीचं लग्न झाल्यावर घरातली सगळी जबाबदारी सासूने कल्याणीवर टाकली. तशी तिची सासूसुद्धा आता फार थकून गेली होती. ती घरातलं कुठलंही काम करत नव्हती आणि कल्याणीही तिला करू देत नव्हती. कल्याणी ही एका खेडेगावातून होती. तिच्या वडिलांच्या घरी खूप सारी शेती होती आणि कल्याणीचे वडीलसुद्धा खूप चांगला माणूस होता. त्याने कल्याणीला खूप चांगले संस्कार दिले होते. कल्याणी हे आपल्या वडिलांची मान कधीच खाली जाईल असं कधीच काम केलं नाही आणि याचा तिच्या वडिलांना सुद्धा खूप मोठा गर्व होता. लग्न जमवताना वडिलांनी सांगितलं, तुला तुझ्या मनपसंत नवरा करायचा आहे का? तेव्हा कल्याणीनं ठाम सांगितलं, बाबा, जो मुलगा तुम्हाला पसंत पडेल त्याच्याशीच मी लग्न करणार आहे. तुम्ही माझे बाबा आहात, तुम्ही माझ्या बारेत कधीच गलत सोचू शकत नाही. असं म्हटल्यावर कल्याणीच्या बाबांची छाती अजूनच गर्वाने टाईट झाली आणि कल्याणीचं लग्न 2 महिन्यात लावून देण्यात आले. कल्याणीचा नवरा सोहम हा इंजिनियर होता आणि कल्याणीचा देर हा अजून कॉलेजच करत होता. कल्याणीचा आता मस्त संसार अगदी रमला होता. कल्याणीचा नवरा सुद्धा खूप चांगला माणूस होता. त्याला कामाशी कामच करावं असं वाटत होतं. तो कधीच कुठल्याही नशेच्या आहारी गेला नाही. त्याचे मित्र खूप सारे व्यसनी होते, पण सोहमने कधीही व्यसन कुठल्याच गोष्टीचं लावून घेतलं नाही. जर त्याच्यासमोर कोणी व्यसन करत असेल तर तो त्याच्यापासून 2 हात लांब सरकत असे आणि त्याच्या भावाला सुद्धा तो बजावून सांगत होता, जर कधी तू नशेच्या आहारी गेलास तर त्या दिवशी तुझं आणि माझं शेवटचं नातं राहील. सोहमला त्याचा भाऊ सुद्धा खूप घाबरत होता. आता सोहमच्या आई-वडील खूप थकले होते. घरातलं सर्व काही सोहम आणि त्याची बायको कल्याणी हे दोघेच बघत होते. कल्याणीचा दीर हा कॉलेजला जात होता. कल्याणीचं आणि तिच्या दीराचं खूप चांगलं जमत होतं. दोघेजण हे हसी मजाक थट्टा मस्करी खूप सारं चालत होतं. कल्याणीचा देर कॉलेजमधून घरी आल्यावर जे काही कॉलेजमध्ये झाले आहे ते कल्याणीला हसून हसून सांगत असे. कल्याणीलाही खूप चांगलं वाटत होतं. त्याने तिच्या कॉलेजमधल्या गमती जमती सांगायला सुरुवात केली. कल्याणीलाही तिच्या कॉलेजमधल्या गमती जमती आठवायच्या आणि तीही तिच्या धीराला तिच्या कॉलेजमधल्या गमती जमती हसून हसून सांगत असे. कल्याणी त्या घरात अगदी रमून गेली होती. आता तिलाही वाटत नव्हतं की ती सून म्हणून आलेली आहे. तिचा नवराही तिची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होता. सासू सासऱ्यांनाही चांगलं वाटत होतं. तेही म्हणत होते, आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही तुमचा संसार अगदी हसून खेळून सुखात करावा. फक्त आता एकच इच्छा आहे, लहान्या सुनाचं तोंड बघितलं म्हणजे झालं. आता कल्याणीचा देर सुद्धा लग्नाच्या वयात आलेला होता. कल्याणीचे सासू सासरे फार थकले होते, म्हणून घरात आता तिच्या दिराच्या लग्नाचा विषय चालू होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी कल्याणी घराचं काम उरकत होती आणि ती आता कपडे धुवायला गेली. तितक्यात तिला तिच्या दिराच्या पॅन्टमध्ये कसलं तरी पॅकेट सापडले. तिने खिशात हात घातला आणि ते पॅकेट बाहेर काढलं आणि बघितलं तर त्या पुड्या गुटखा विमलच्या होत्या. ते बघितल्यावर तिला सगळ्यात आधी सोहमचं बोलणं आठवलं. तो म्हणालेला, मला कधीच गोवा विमल नशा करणारे अजिबात आवडत नाहीत. आणि त्याने अधिक सांगितलं होतं भावाला, तू जर असं कधी व्यसन केलंस तर तुझं आणि माझं नातं कायमचं संपून जाईल. आता त्या पुढे बघताच कल्याणी म्हणाली, या पुड्या तर भाऊजीच्या खिशातून निघल्या आहेत, म्हणजेच भाऊजीच याचं व्यसन करतात. जर यांना माहिती झालं तर हे त्यांच्यावर खूप भडकतील. म्हणून तिने पटकन त्या पुड्या घेतल्या आणि लपवून ठेवल्या आणि मनातच म्हणाली, आज मी भाऊजींना विचारणार. संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यावर तिने तिच्या दिराला एकांतात विचारलं, भाऊजी तुम्ही कुठलं कधी व्यसन करत नाहीत ना? नाही वहिनी, मी कधीच कुठल्याच गोष्टीचं व्यसन करत नाही. तुम्हाला माहिती आहे ना, दादाला ह्या अजिबात आवडत नाही आणि मलाही नाही आवडत. हो का? मग तुमच्या खिशातून या पुड्या कसं काय निघाल्या? कसल्या पुड्या वहिनी, मला माहीत नाही. हो का भाऊजी, आता तुमची नाटकं बंद करा, मला माहिती आहे तुम्ही पुड्याचं व्यसन करतात. नाही वहिनी, काही पण काय बोलतेस. मग भाऊजी तुम्ही व्यसन करत नाही तर तुमच्या खिशामध्ये या पुड्या कसं काय आल्या? तेव्हा तिने त्या पुड्या त्याला दाखवल्या. पुड्या बघितल्यावर तिचा दीर एकदम शांत झाला आणि म्हणाला, हो वहिनी, या माझ्याच आहेत, मला माफ कर, पण हे दादाला अजिबात आवडत नाही म्हणून मी तुम्हाला सांगत नाही. पण वहिनी, मला याची सवय झाली, मी जास्त खात नाही, दिवसातून फक्त एकदाच खातो. मग तुम्ही दिवसातून एकदाच खाता तर तुमच्या खिशात इतक्या साऱ्या पुड्या कसं काय आल्या? अगं वहिनी, त्या माझ्या मित्राच्या पुड्या होत्या, त्यांनी घेतल्या आणि माझ्या खिशात टाकल्या. मी खरं सांगतो वहिनी, या पुढे माझ्या नाहीत, पण मी खातोय पुड्या, खोटं नाही सांगत मी. पण वहिनी, मी तुला प्रॉमिस करतो, याच्या पुढे मी कधीच या पुड्या खाणार नाही. आणि प्लीज तुला हात जोडून विनंती करतो, तू दादाला या बाऱ्यात काहीच बोलू नको. बरं ठीक आहे भाऊजी, मी त्यांना काही सांगणार नाही, म्हणून तर तुम्हाला एकांतात विचारलं आहे. पण तुम्ही ही चूक परत करू नका. आणि हे दादाला अजिबात आवडत नाही हे तर तुम्हाला माहितीच आहे ना? हो वहिनी, मला माहिती आहे, असलं दादांना अजिबात आवडत नाही. असे म्हणून दोघेजण आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सोहम उठून कामावर गेला आणि कल्याणीचा दीरसुद्धा कॉलेजला निघून गेला. आज जरा तिच्या सासूची तब्येत बिघडली. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी तिने सोहमला तिच्या नवऱ्याला फोन केला. पण सोहम म्हणाला, मला आता सुट्टी घेता येणार नाही, तू वैभवला फोन कर आणि त्याला बोलावून घे. वैभव म्हणजेच कल्याणीचा दीर. कल्याणीने तिच्या दीराला कॉल केला आणि म्हणाली, भाऊजी तुम्ही कॉलेजमधून घरी लवकर या, आईची तब्येत ठीक नाही, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे आहे, तुम्ही लवकरात लवकर या घरी.
आईला खूप त्रास होतो. कल्याणीचा दीर म्हणला, हो वहिनी, मी लगेच आलो. पण त्यावेळेस कल्याणीला तिचा धीराचा आवाज जरा वेगळा झाला, जसं काही तोंडात आहे. कल्याणीला लगेच कळले त्याच्या तोंडात काहीतरी आहे. तिचा दीर लवकर घरी आला, पण त्याने विमल खाल्लेली होती हे घाई गडबडीत त्याने गुळणाही केला नाही. तसाच गडबडीने तो घरी आला. त्याचे दात आणि तोंड पूर्ण लाल झालं होतं. कल्याणीला फोनवर बोलताना त्याच्यावर डाऊट आला होता. तो घरी येताच कल्याणीने त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाले, भाऊजी इकडे या. त्याला घेतलं आणि म्हणाले, तोंड उघडा. त्याने तोंड उघडलं तर पूर्ण तोंडात विमल तशीच होती. त्याच्या लक्षात आलं नाही घरी जायच्या आधी आपल्याला ही विमल थुंकून टाकायची आहे. तो विसरून गेला. कल्याणीला त्याचा तोंड पाहून तिला खूप राग आला आणि म्हणाली, भाऊजी तुम्ही मला कालच म्हणला आहात मी याच्या पुढे कधीच या व्यसनी जाणार नाही, मग तुम्ही परत आज ती चूक का केली? मी तुम्हाला कोणतीही अपेक्षा केली नव्हती. मला वाटत होतं मी जसं सांगते तसं माझं दीर ऐकतोय, पण मीच गलत होते. वहिनी मला माफ कर, परत असं नाही करणार. आपण याविषयी नंतर बोलू, आधी आपण आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. आणि कल्याणी आणि तिची सासू तिच्या धीरासोबत हॉस्पिटलमध्ये जातात. तिच्या सासूला डॉक्टरांनी चेक केल्यावर सांगतात, थोडासा बीपी हाय झाला होता, होऊन जाईल व्यवस्थित, फक्त गोळ्या औषध टायमावर घ्या. आणि ते थोड्या वेळानं घरी आले. पण कल्याणी तिच्या धीराला आता बोलणंच बंद केलं. तिचा धीर म्हणाला, वहिनी मी म्हणतोय ना, मी आजपासून ही चूक पूर्ण करणार नाही. भाऊजी तुम्ही हेच मला काल पण म्हणला होता, आज परत तुम्ही ती चूक केली आहे ना. तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, मला काहीही करायचं नाही. वहिनी फक्त एक वेळेस ऐक ना, माफ कर मला, तुझ्या पुढे हात जोडतो. भाऊजी एवढ्या वेळेस मी तुम्हाला माफ करते, पण इथून पुढे मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मी सरळ तुमच्या दादांना सांगून देईल. वहिनी याची काहीही गरज पडणार नाही. पण तिच्या धीराला त्याची सवय झाली होती. त्याला दिवसभरातून एकदा तरी पुडी खाल्ल्याशिवाय होतच नव्हतं. संध्याकाळी सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि तो बाहेर आला. त्याला आता वाटलं होतं दिवसभर पुढे पुडी खाल्ली नाही तर आता एकतरी वेळेस पुडी खावं. त्याला खूप बेचैन झाल्यासारखं वाटत होतं, पण त्याला भीतीही वाटत होती, जर वहिनीने मला बघितलं तर ती आता सरळ दादांना जाऊन सांगेल. त्याने वहिनीला बोलवलं आणि म्हणाला, वहिनी मला कसं तरी होतंय. भाऊजी कसं तरी नेमकं काय होतंय, काही त्रास होतोय का? नाही ग वहिनी, त्रास होत नाही. अगं आज दिवसभर मी एकदाही पुडी खाल्ली नाही आणि मला त्याची सवय झाली आहे. त्या जेवण केलं आहे तर असं वाटते पुडी खावी. भाऊजी नाही, अजिबात खायची नाही, तुम्हाला काही दिवस असंच वाटेल. वहिनी एकदा खाऊ दे ना प्लीज, एकच वेळेस. भाऊजी तुम्ही मला एकच वेळेस एकच वेळेस असं म्हणून माझ्यासोबत असंच करता आणि तरी पुड्या खातात, हे मला अजिबात आवडत नाही.
बघा तुम्हाला काय करायचंय. जेव्हा तुमच्या दादाला माहिती पडेल ना तेव्हा तुम्हाला कळेल. पण भाऊजी, हे तुमच्या जीवनासाठी आम्ही तुम्हाला सांगतोय, बाकी तुमची मर्जी. मी आता तुम्हाला इथून पुढे कधीच म्हणणार नाही की या भाऊजी तुम्ही पुड्या खाऊ नका. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही खा, नाही तर काही करा, पण मला काही सांगू नका. आणि जेव्हा तुमच्या दादाला माहिती होईल तेव्हा अजिबात मला सांगू ते घालायचं नाही. तुम्ही तुमच्या दोघांनीच निपटायचं. अगं वहिनी, किती भडकतेस, फक्त माझी एकच इच्छा होती म्हणून तुला मी विचारलं. ठीक आहे, मी आजपासून कधीच हे व्यसन आता करणार नाही. मी तुला हे प्रॉमिस करतो. मला माहिती आहे त्याच्यापासून मला खूप धोका आहे, पण खरंच त्याच्यात अशी काय जादू आहे की माणसाला एकदा याची लत लागली की सुटतच नाही. हो भाऊजी, तेच तर सांगते मी तुम्हाला. एकदा जर या नशा झाली तर सुटणं खूप कठीण आहे. हो वहिनी, माफ कर मला. मी इथून पुढे आता हे व्यसन कधीच करणार नाही. झालं गेलं विसरून जा आणि याच्यातलं काही कळू देऊ नको दादाला. भाऊजी, तुम्ही निश्चिंत राहा, याच्यातलं काहीही त्यांना कळणार नाही. पण आता तुम्ही मला प्रॉमिस केलं आहे की तुम्ही कायमचंच हे व्यसन सोडून देणार आहात. हो वहिनी, मी प्रॉमिस करतो तुला. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.